ओके, आज आपण बघणार आहोत ओबेरॉय रिअल्टी सेम हा मी तुम्हाला स्विंगसाठी दिला आहे, पण आज ह्याच्यामध्ये इंट्राडे कसं केलं मी त्याचं एक जस्ट तुम्हाला क्लासिक एक्झाम्पल देतो. <clears throat> हा आपल्या ऑलरेडी रडारमधला शेअर आहे. सो आता ह्याच्यामध्ये आपण लास्ट किती थ्री आवर टाईम फ्रेमला जातो आणि इथं आपला बाय सुरू होतो किती वन सेवन नाईन एटला एक्झिस्टिंग हाय क्रॉस केलेला जागा. Now we go to fifteen minute time frame. आता पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमला गेल्यानंतर काय करायचं की प्रिव्हियस डेचा प्रिव्हियस डेचा हाय मार्क करून घ्यायचा. आपल्याला वाटतंय की आता तो ब्रेकआउट देणार, तर मी काय केलं बघा, प्रिव्हियस डेचा हाय मार्क केला, हा हाय मार्क केला आहे आणि आपण पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमला गेलो. पुन्हा मी काय केलं, पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमला ही मुव्हिंग ॲव्हरेज शोधली, कुठली, बावीस. तो ट्वेंटी टू मुव्हिंग ॲव्हरेजला तो सपोर्ट घेतोय. आता पुन्हा इथं खाली यायला लागला ॲक्च्युली, पण मी आज इथं ट्रेड केला होता पहिला. So go to one minute time frame. So आपण इथं जाऊ शकतो. ज्या पद्धतीनं मी ट्रेड घेतो ते तुम्हाला जस्ट आज एक थोडीफार आयडिया देतो. आता मी हा जो मार्क आहे आपला तो येस्टरडेज हाय आहे, बरोबर. तो थोडा आणखीन ॲडजस्ट करून घेतो मी. Yes, this is correct position. आजची पहिली कॅन्डल आहे ही नऊ पंधराची. आपण आहोत तीन मिनिटाच्या टाईम फ्रेमला. आपण करणार आहोत, बघतो आहोत इंट्राडेची मेथड. सो जेव्हा एखादा शेअर येस्टरडे हाय ब्रेक करतो तेव्हा एक तो पॉझिटिव्ह असतो. म्हणजे माझ्या रडारमधला शेअर आहे म्हणून मी त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतो इंट्राडेला. तर ते पोझिशन्स कशा शोधतो मी ते तुम्हाला जस्ट एक थोडे आयडिया देतो. ही पण एक मेथड आहे. एक मुव्हिंग ॲव्हरेज शोधला मी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. आता त्याचं काम झालं आहे, आता आपण बंद करू शकतो. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मुव्हिंग ॲव्हरेज बघितल्यानंतर आता मुव्हिंग ॲव्हरेज नाही बघायचा. Now you don't need to see the moving average. तर <clears throat> आता काय बघायचं आपण, तर आता येस्टरडे हाय ब्रेक केलेली पहिली कॅन्डल रेड कॅन्डल आली. बरं, त्या कॅन्डलचं साधारण स्वरूपसुद्धा बघा, वरनं सेलिंग प्रेशर खूप आहे, बाईंग प्रेशर पण आहे, पण थोडंसं कमी आहे. सो आपण असं म्हणू न्यूट्रल कॅन्डल आहे. थोडी रेड कॅन्डल आलेली, पहिली जर का रेड कॅन्डल आली तर चांगली असते. <clears throat> त्याच्यानंतर मी काय बघतो, त्याच्यानंतर मी पाहिलं ह्या कॅन्डलला बायर्स भरपूर आलेले होते. सो बायरची संख्या वाढली की समजून जायचं तो शेअर वरती जाणार. एकतर पहिली कंडिशन काय त्यांनी पास केली, येस्टरडे हाय ब्रेक केला. त्यानंतर पहिली कॅन्डल समजा रेड आली, छोटी आली तर खूप चांगलं असतं. त्याच्यानंतर दुसरी कॅन्डल समजा ग्रीन आली आणि व्हॉल्यूम, बायर्सचा व्हॉल्यूम पण वाढला आहे कम्पॅरेटिंग टू सेलर्स, तर हा शेअर खूप चांगला असतो. सो ते मी बघतो एका दुसऱ्या साईटवर, म्हणजे एंजलच्या साईटवर जाऊन व्हॉल्यूम बघतो. तर असं बघून मग तुम्ही इकडनं चालू करू शकता. इथंसुद्धा तुम्ही पाहिला असेल तर व्हॉल्यूम हळूहळू वाढलेला आहे, सगळे ग्रीन इथून सुरुवात झालेले आहेत पोझिशन्स. सो बायर्स खूप स्ट्रॉंग झाले तिथं, आपण असं धरू शकतो. तर मी एंट्री काय करतो usually, this is my entry. Green candle मिळाल्यानंतर दुसरी ग्रीन कॅन्डल मिळाली की त्याच्यावरती मी बाय करतो. साधारण ही माझी बाय पोझिशन असते, you can say. आता तुम्हाला मी सांगतो ही माझी बाय पोझिशन. त्यानंतर माझी स्टॉप लॉस पोझिशन आपण ही धरून चाला. तर एवढ्या जवळचं मी स्टॉप लॉस पोझिशन घेतो आणि काम करतो. आता ह्याच्यानंतर तो दुसऱ्याच कॅन्डलला बघा इथपर्यंत खाली आला, तरीसुद्धा आपण तीन मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आहोत, त्यामुळं आपल्याला वेट करायला हरकत नाही. इथं आला तर आपला स्टॉप लॉस उडणारच आहे. सो इथून वरती गेल्यानंतर मला ही एवढी राईड मिळाली. आता ह्या राईडमध्ये मला किती पैसे मिळाले तर ते आपण बघूया. हे बघा, मला वन पर्सेंट प्रॉफिट मिळाला एवढ्या राईडमध्ये. सो एका एका दिवसात वन पर्सेंट प्रॉफिट हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे, खूप मोठी, म्हणजे मी म्हणेन one of the best achievement. तर तुम्ही असं सुद्धा प्रयत्न करू शकता की बेसिकली येस्टरडे हाय इथं ब्रेक केला, ही माझी मी दुसऱ्या कॅन्डलचा लो हा स्टॉप लॉस घेतला, दुसऱ्या कॅन्डलच्या हाय <clears throat> च्या वर मी बाय केला असं म्हणा, आणखीन किंवा इथं बाय केलं मी कुठतरी, मी तुम्हाला बोललो हे तिसऱ्या कॅन्डलला इथं बाय केला, दुसऱ्या कॅन्डलचा लो हा स्टॉप लॉस घेतला आणि मेक शुअर केलं की येस्टरडे हायच्या वरती हे सगळं चालू आहे. सो तीन कंडिशन पास झाल्या माझ्या. व्हॉल्यूम पण वाढायला लागलेला होता बायर्सचा, ते मी दुसऱ्या साईटवर पाहिलं, मी तुम्हाला बोललो. त्याच्यानंतर इथं पण ग्रीन यायला लागले. सो अशा प्रकारचे सिग्नल मिळत जातात तुम्हाला बेसिकली आणि एक चांगली राईड मिळते. मी स्क्रीनशॉट ह्याचा शेअर करीन तुम्हाला माझ्या प्रॉफिटचा. सो अशा प्रकारे तुम्ही राईड एन्जॉय करू शकता. आणि ही सकाळच्या पहिल्या काय म्हणू आपण पहिल्या एक पा पहिल्या पंधरा मिनिटातच हे सगळं घडू शकतं. सो पहिली पंधरा मिनिटातच बरंच काही विचार करून काम करायचं असतं, तुमचा अनुभव पणाला लावायचा असतो बेसिकली. तुम्हाला सुरुवातीला अनुभव नाही आहे तर म्हणून मी अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स सिच्युएशनमध्ये तुम्हाला टाकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष ठेवायचं असतं स्टॉक्सवर. आणि अशा अशा कधी तुम्हाला अशी अपॉर्च्युनिटी मिळाली तर अजिबात सोडायची नसते. या चार ते पाच कॅन्डल्स तुम्हाला वरती गेलेल्या मिळाल्या, ही तुमची राईड सुंदर राईड होते. छोट्या वेळात एक वन पर्सेंट प्रॉफिट देऊन गेली ही राईड तुम्हाला. तर असे छोटे कधीतरी तुम्हाला आपण जस्ट आपण असं म्हणू शकतो की लॉटरी लागते कधीतरी. तर अशा प्रकारची लॉटरी पण ही दि दिवसाच्या सुरुवातीलाच लागते. नंतर बघा कशाचं काय कोणाला ताळमेळ नसतो. सो नंतरचं ह्याच्यानंतरचं मी असं म्हणेन एक दहा सव्वा दहा साडेदहा नंतर हे तिकडे इकडं बघायचंच नाही काय होतं ते, कारण ह्याच्यानंतर सगळं टोटल कंट्रोल मोठ्या लोकांनी घेतलेला असतो. सो तिकडं फारसं बघायचं नाही. सुरुवातीची जी वेळ असते त्याच्यात बरंचसंच काही घडून जातं. तर अशा काही कंडिशन्स तुम्हाला लक्षात ठेवायला हरकत नाही. जसे मी जे स्टॉक्स तुम्हाला रेकमेंडेशनला किंवा रेकमेंडेशन नाही म्हणता येणार की इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी म्हणून जे जे माझ्या चॅनलवर शेअर्स दिले त्याच्यामध्ये तुम्ही रोज अशी अपॉर्च्युनिटी शोधू शकता बेसिकली की येस्टरडे हाय क्रॉस केला, बायर्सचा व्हॉल्यूम चांगला दिसला, पहिली कॅन्डल रेड आली पण ती दोजीसारखी दिसली, म्हणजे वरती वीक जेवढा आहे तेवढाच खाली वीक आहे, तीन मिनिटाचं सांगतोय. त्याच्यानंतर <clears throat> अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. आता जर मी थोडंसं आणखीन काय बघतो तर कालचा क्लोजिंगला सुद्धा पोझिशन चांगली होती. कालचा क्लो क्लोजिंगला सुद्धा वरती गेलेलं होतं मार्केट बघा, साधारण अडीच नंतर मार्केट वरती जायला लागलं होतं. तो हा पण एक गुड साईन असतो. ह्या ह्या पण एक गोष्टी बघायला लागतात की काल संध्या कालची दुपार कशी झाली, म्हणजे लास्ट ट्रेडिंग सेशनची दुपार क्लोजिंग टाईम कसं होतं. आता हा कन्सॉलिडेट झाला आहे, इथून खाली पडलेला नाही बघा, आता एवढा वरती गेल्यानंतर सुद्धा खाली नाही पडला, कन्सॉलिडेट झाला. सो हे सुद्धा एक खूप चांगलं साईन असतं. त्याच्यानंतर इथून एवढ्या ह्याच्यात बघा number of blue green candles जास्त आहेत. असं भरपूर काय काय आपण ऑब्झर्व करू शकतो. हा सगळा मी म्हटलं तसं अनुभवाचा खेळ आहे. अनुभव हा यातला सगळा मी असं म्हणेन राजा आहे, राजा. सो अनुभव हा श्रेष्ठ गुरु असं मी आजच्या ट्रेडचं तुम्हाला गुपित सांगू शकतो <laughs> तुम्ही विचारलं तर. सो अनुभव हा श्रेष्ठ गुरु. ही पहिली कॅन्डल पाहिल्यानंतर असं तुमच्या थर्ड सेन्सला खूप काही कळलं पाहिजे. हा येस्टरडे हाय होता माझा आणि पहिलीच कॅन्डल वरती ब्रेक दिली, रेड कॅन्डल आली. माझ्या दृष्टीनं रेड कॅन्डल, पहिली रेड कॅन्डल हे चांगलं लक्षण असतं, पण त्याच्या फॉलोअप दुसऱ्या कॅन्डल्सवरती जाणाऱ्या मिळाल्या पाहिजेत असं पण असतं. मग इथं तुम्हाला बायर्सचा व्हॉल्यूम चांगला पाहिजे. असं भरपूर काय काय गोष्टी आता बघून बघून सवय झाल्यामुळं मी काय करेन पुढचे एक दोन व्हिडिओमध्ये एक कधीतरी नियम काय पाळायचे असतात, डे ट्रेडिंगमध्ये नियम काय पाळायचे त्याचं पण मी एक तुम्हाला व्हिडिओ टाकेन. सो खूप उपयोगाचा व्हिडिओ आहे, खूप उपयोगाचा. म्हणजे मी गेले वर्षानुवर्ष मी जे नॉलेज अचीव केलं काही नियम स्वतःसाठी घालून घ्यायला पाहिजेत, तर ते नियम मी लिहून ठेवलेले आहेत, तर ते मी तुम्हाला डेफिनेटली शेअर करीन. खूप छान तुम्ही प्रॉफिट मिळवू शकाल. आणि हळूहळू ट्रेलिंग करत जायचं स्टॉप लॉस. इथं गेल्यानंतर इथं स्टॉप लॉस घ्यायचं, ह्या कॅन्डलचा हाफ, इथं वरती गेला की ह्या कॅन्डलचा हाफ स्टॉप लॉस घ्यायचा, ह्या कॅन्डलचा हाफ स्टॉप लॉस घ्या, दुसरी कॅन्डल ओपन झाली की ह्या कॅन्डलचा हाफ घ्या स्टॉप लॉस. इकडं उतरायला लागले की आपला स्टॉप लॉस इथं उडतो. व्हेरी सिम्पल, म्हणजे जे काय मिळतो तो थोडा बहुत प्रॉफिटच मिळतो तुम्हाला. तर असं तुम्ही करू शकता. आणि त्याचे टूल्स पण आहेत हे सगळं अनुभव घेण्याचे, हे सगळं प्रॅक्टिस करण्याचे, तर ते पण मी तुम्हाला समजून सांगेन. तर ओके, आजचा व्हिडिओ मी इथं थांबवतो आणि एन्जॉय, अशा छोट्या छोट्या राईड एन्जॉय करत जावा आणि मी जे काही सांगतो त्याच्याकडे लक्ष देत जावा. पण माझं अजिबात रेकमेंडेशन नाही की तुम्ही इंट्राडेला जावं. तुम्ही खूप वेळ घालवला पाहिजे. तुम्हाला इंजिनिअरिंगची डिग्री करायला चार वर्ष लागतात, तर हे कसं लगेच पहिल्या वर्षी किंवा पहिल्या दिवशी तुम्हाला सगळं मिळेल? सो त्याच्या अपेक्षाच करू नका. हे खूप अनुभवाने मिळणारं शास्त्र आहे. मी पण पूर्वी खूप पैसे घालवलेले आहेत, त्यानंतर हे सगळं मला मिळालेलं आहे. अंगभूत होणाऱ्या काही गोष्टी असतात, तुम्हाला आपोआप काही गोष्टी कळायला लागतात. इथं सिग्नल काय येतो, कसे सिग्नल मिळतात, इथं तुम्हाला एक सिक्स सेन्स तुमचा कसा तयार होतो, ह्या खूप गोष्टी मॅटर करतात. एनिवे, तर एन्जॉय माझ्याबरोबर, माझ्या चॅनेलमध्ये तुम्ही एन्जॉय करत जावा असं, आणि मी तुम्हाला भरपूर शिकवत जाईन आणि तुम्हीसुद्धा एन्जॉय करत हे सगळं शिका आणि इन्व्हेस्टमेंट करून भरपूर पैसे कमवा, मी असं म्हणेन. आणि खूप छोटा स्टॉप लॉस घ्यायचा. मी माझं प्रिन्सिपल एक आहे की मला अजिबात स्वतःचे पैसे घालवलेले आवडत नाहीत. आता समजा एखाद्याने सांगितलं तर मी इथे एंट्री केली असेल तर लगेच इथं स्टॉप लॉस घेतो. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे मी भरपूर नॉलेज देत जाईन तुम्हाला. तुमचे काही डाऊट्स असतील तर ते मला नक्की विचारा, मी भरपूर तुम्हाला गाईड करत जाईन. माझी अशी इच्छा आहे मराठी माणसांनी पैसे कमवावेत, पण उगीचच पाणी दिसलं म्हणून उडी मारायला जाऊ नका. पोहायला येतंय का नाही हे कन्फर्म करत जावा. सगळ्यात सिम्पल गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पोहायला येताना सुद्धा पोहायला येत नसेल तर तुम्ही काय करता, ज्याला पोहायला येते त्याच्याबरोबर पहिल्यांदा पाण्यात उडी मारता. हे सगळे प्रिन्सिपल आपण करून सुद्धा नको तिकडं घाई करायला जातो आणि मग लॉस करून घेतो. तसं करत जाऊ नका. खूप मोठा अनुभव आहे ह्याच्या पाठीशी इथं एंट्री घेण्या. मी ते तुम्हाला हळूहळू या सगळ्या जाणीव करून देतोय आणि माझी अजिबात इच्छा नाही की तुम्ही इंट्राडे करावं, कारण त्याच्यासाठी खूप एक्सपर्टीज लागते. म्हणून आत्ता तुम्ही त्या भानगडीत पडू नका. तर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर डेफिनेटली सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करा की <clears throat> swing ट्रेडिंगमध्ये जा. मी अजिबात म्हणणार नाही पोझिशनल घेऊन दहा दहा वर्ष ठेवा, शेअर आपोआप वरती जावं, ते त्या फिलॉसॉफीचा मी माणूसच नाही आहे. हे सगळं झूट आहे, त्याच्यात काय अर्थ नसतो. पूर्वीचा आता तुम्ही पाहिला असेल रोल्टा, पेंटाफोर इंडस्ट्री कुठल्या कुठं कचरा झाला त्या शेअरचा. सो शेअर मार्केटकडं लक्ष नाही दिलं तर ते तुमची डेफिनेटली तुम्हाला अख्खं खानदान विकायला लावतं. सो त्याच्याकडं जाऊ नका तुम्ही. बेसिकली माझ्या दृष्टीनं शेअर मार्केट हे swing trading is the best. Positional वगैरे घेऊन दहा वर्ष तीन वर्ष ठेवणे हे मूर्खपणाचं लक्षण आहे माझ्या दृष्टीने. तुम्ही ठेवत असाल तर तुम्ही तुमच्या अभ्यासाने ठेवता आहात, तुमचे कोणाचे तरी अनुभव असतील लोकांचे श्रेष्ठ, मी त्याला वाईट नाही म्हणत आहे, पण माझ्या मला ती गोष्ट पटतच नाही की कुठलीही गोष्ट शेअर मार्केटमध्ये स्विंग ट्रेडिंगपेक्षा जास्त चांगली असूच शकत नाही. Swing trading is the best. So I believe only in swing trading. Positional एक दोन वर्ष ठेवणे वगैरे हे सुद्धा सगळं बकवास काम आहे. आपला स्टॉप लॉस ज्या दिवशी हिट झाला त्या दिवशी त्या शेअरची लायकी शून्य, हे लक्षात ठेवा, प्रिन्सिपल. सो ओके, असंच एन्जॉय करत राहा. चलो bye, take care, all the best.